नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील तूर पीक फुलोरा आणि दाणे भरण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यात आहे. या काळात पाणी आणि फवारणीचे योग्य नियोजन केल्यास उत्पादनात 20 ते 30% अधिक वाढ मिळू शकते. मात्र या अवस्थेत केलेल्या एका लहान चुकीमुळे फुलगळ होऊन मोठे नुकसान होऊ शकते. तर चला शेतकरी मित्रांनो, आज जाणून घेऊया तूर पिकातील पाणी आणि फवारणी व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला भर फुलाच्या अवस्थेत पाणी दिल्यास मोठ्या प्रमाणात फुलगळ होते. याचे कारण म्हणजे पिकाला अचानक जास्त पाणी मिळाल्याने पिकामध्ये ताण पडतो. त्यामुळे तुरीला भर फुलोरात पाणी देणे पूर्णपणे टाळावे. तूर पिकामध्ये पाणी देण्याची योग्य वेळ म्हणजे फुलाच्या सुरुवातीची अवस्था म्हणजेच कळी किंवा बूट अवस्था किंवा फुले लागून गेल्यानंतर दाणे भरण्याच्या अवस्थेत पाणी द्यावे. जर शेतकरी मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये पाण्याचा ताण लवकर बसत असल्यास ठिबक सिंचनाद्वारे किंवा पाटपाणीने थोडे थोडे पाणी देऊन जमिनीत ओलावा टिकून ठेवता येतो, ज्यामुळे फुलगडीचा धोका कमी होतो. उत्पादनात वाढ करण्यासाठी पाणी व्यवस्थापनासोबतच फवारणी व्यवस्थापन महत्त्वाचे असते. अळी, शेंगमाशी, मुकन किंवा अडकण आणि वातावरणात बदल झाले की फुलगळ यासारख्या समस्या टाळण्यासाठी योग्य अवस्थेत अचूक फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे उत्पादनात 20 ते 30% वाढ होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकातील फवारणी व्यवस्थापनाबद्दल आधी एक व्हिडिओ तयार केला आहे, तो तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयोगी माहितीसाठी FarmTechRahul चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.